दानापूर येथे ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटात साजरी. दानापूर वा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या आनंद उत्साहात दिनांक चौदा एप्रिलला साजरी करण्यात आली. दानापूर येथील भीमनगर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची ट्रॅक्टर रथावर भव्य दिव्य मिरवणूक आनंद उत्साहात काढण्यात आली. यावेळी मिरवणूक मार्गावरील बसस्टँड येथे मित्रपरिवारच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी शिल्पकार ग्रुप, विश्वशांती ग्रुप, भीम बॉईज यांच्यासह दानापूर येथील ग्रामस्थ, तरुण युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच मिरवणूक मार्गावरील शिवाजी चौक येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला सामाजिक कार्यकर्ते धम्मपाल बाळकृष्ण वाकोडे यांच्या हस्ते हारार्पण करण्यात आले. मिरवणूकमध्ये जनजागृती फलक युवकाच्या हाती झळकत असताना नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. सदर मिरवणुकीमध्ये राहुल वाकडे यांनी डीजेच्या तालावर शेरोशायरी करत युवकांचा उत्साह वाढवला. मिरवणुकीत मोठ्या संख्येने मित्रपरिवार, तरुण युवक तसेच महिला उपस्थित होते. डीसीएन न्यूजकरिता योगेश अटराले, दानापूर प्रतिनिधी.
नीतिवंत तू जगी दिव्य प्रभारत्न, सफल केले जिद्दीने सारे तू प्रयत्न. तुझी विचारधारा अखंडतेचा नारा, आसमंती घुमे हा निनाद.
स्पंदनाची पुकारे.
बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद.